ग्रुप स्टडीमधून अभ्यास छान होतो की स्वयं अध्ययनातून, एक प्रश्न. दुसरा, ग्रुप फॉर्म करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, दुसरा प्रश्न.
ओके,
आणि तिसरा, ग्रुप फॉर्म केल्याच्या नंतर कशा प्रकारे वर्कआउट केलं पाहिजे, हा तिसरा प्रश्न.
नाही, ह्याचं उत्तर असं होय किंवा नाही असं नाही. अभ्यास करायला जमू शकतं, एखाद्याला ते नको वाटतं म्हणजे. सो ते एक तुम्ही ठरवा, नंबर 1. 2, तुम्ही ठरवलंच की चला जर ग्रुप फॉर्म केला तर आपल्याला कलेक्टिव्हली जास्त काम करता येईल आणि त्याचा व्यक्तिगत पण जास्त फायदा होईल, तर तसं करायला काय हरकत नाही, पण तो ग्रुप छोटा असावा. नंबर 2, तुम्ही जे काही डिव्हिजन ऑफ वर्क असेल तर ते प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून ते व्यवस्थित केलेलं असावं किंवा करावं. नंबर 3, बऱ्याचदा चर्चा कधी दिशाहीन होते आणि घसरते आणि त्याच्यात किती वेळ जातो ह्याचा आपल्याला भान राहत नाही, तर तसं होऊ नये ह्याची पण तुम्ही खबरदारी घ्यायला पाहिजे. सो ह्या खबरदाऱ्या घेतल्या तर तुम्ही ग्रुप फॉर्म करायला काही हरकत नाही, पण तो छोटा असलेला जास्त बरा. प्रॉपर डिव्हिजन करा, कामाची विभागणी करा आणि वेळ जाणार नाही याचं पथ्य व्हा, कारण तुम्ही पुन्हा त्याचं मूल्यमापन करायला लागलात की नाही म्हणजे की तुम्हाला लक्षात येईल आपण काय ट्रॅकवरती राहूयात आणि मग व्यवस्थित त्याचा उपयोग करता येऊ शकेल, त्याला काय हरकत नाही.
नमस्कार सर. तर माझा प्रश्न असा आहे, त्यांना जास्त वेटेज दिलं पाहिजे.
नाही, पुस्तकाचं स्वरूप कसं आहे त्यावर तुम्हाला ठरवावं लागेल. ओके, नंबर 1. 2, पण तरी मी त्याला स्पेसिफिक करतो. आता बाजारात पण भरपूर पब्लिकेशनची पुस्तकं उपलब्ध आहेत, तर त्यातली कुठल्या कुठल्या पब्लिकेशनची पुस्तकं घ्यायची हे तुम्हाला ठरवावं लागेल. आता तुम्ही मला विचारता, मी म्हणाल की माझ्या संस्थेने तयार केलेली घ्या, बरोबर आहे की नाही? So you have asked this question to a wrong person. तिसरी गोष्ट, पण आता मी एवढं सगळं बोललोय म्हणल्यावर त्यातल्या काहीतरी गोष्टी तुम्हाला समजलेल्या आहेत, मग मी काय करेन, ती जी समजलेली गोष्ट आहे ती लावा त्याला. ओके, मी जर म्हणले की आमचं HRचं पुस्तक वाचा, सॉरी HRDचं पुस्तक वाचा, मी म्हणलं की GS2 1 आणि 2, आता हे मी मेन्सची पुस्तकं सांगतोय, प्रिलिमला पण तो अप्लाय करता येऊ शकतो. त्याची टेस्ट काय कुठलेही पुस्तक घेताना की मागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत ना, म्हणजे त्या जर का तुम्ही बघितल्या तर त्यातल्या त्यात बऱ्यापैकी कव्हर करणारं कुठलं पुस्तक आहे, म्हणजे एक तो भाग आहे. दुसरा भाग आहे तुम्ही एखादा चॅप्टर सहज उभा राहता राहता वाचू शकता ना त्यातला, मग कसं डिस्कस केलेलं आहे त्या पुस्तकामध्ये, पुरेसं केलेलं आहे का की आपलं दोन तीन दोन तीन ओळीमध्ये उरकलेलं आहे ते, म्हणजे तर ते तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये. सो म्हणजे मी जेव्हा म्हणालो की त्या पुस्तकाचं स्वरूप तुम्ही लक्षात घेऊन ते खरेदी करायचे का नाही हे तुम्ही बघितलं पाहिजे. पण काही बाबतीमध्ये जे संदर्भ सुचवलेले असतात तर ते संदर्भ ओके
मी अंडर ग्रॅज्युएट आहे. तर सर, अभ्यास करताना म्हणजे मी सेकंड इयर BHMSला आहे. तर अभ्यास करताना सर, नेमकी कोणती खबरदारी घ्यावी सर?
ओके,
कारण की आमची डिग्री कंप्लीट होण्यासाठी जवळपास 3 ते 4 वर्ष आहे.
मला दुसरं एक सांगायचं आहे, बरं झालं तुम्ही विचारलेल्या प्रश्नामुळे मला ती आठवण आली, मी बोलता बोलता राहून गेलो की तुम्ही बसा, प्लीज बसा.
Thank you sir.
तुम्ही BA, BCom, BSc, MBBS, BE, BHMS वगैरे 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 सगळं जे काय आहे ते, करत असं तुम्ही विचार करत असाल तर UPSC MPSCच्या नावाखाली आपल्या पदवी शिक्षणाकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही, हे मला सांगायचं होतं, नंबर 1. नंबर 2, मग आता मी सांगतो, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या शाखेत आणि विषयामध्ये Graduation करताय, परस्यू करताय, तर त्याला जेवढा वेळ तुम्हाला द्यायचा आहे तो आधी त्याला द्यावा. ओके. आणि मग तुम्ही म्हणालात की सर तरी देखील माझ्याकडं दिवसातले 3 ते 4 तास, आठवड्यातला एखादा दिवस माझ्याकडे उरतो, आणि क्युम्युलेटिव्ह जर विचार केला वर्षाचा तर एक 3 ते 4 महिने, किमान 3 महिने तरी मला मिळतात म्हणजे. आणि आर्ट्स आणि कॉमर्सवाल्यांना तर अख्खं वर्षच मिळतं मी असं म्हणेन म्हणजे, बाकीच्यांना प्रश्न असतो म्हणजे. तर मग आता तुमचं SY आहे का तुम्ही TYला जाणार? SYला जाणार तुम्ही म्हणजे, ओके, थर्ड इयरला जाणार. सो 3, 4 आणि 4.5 म्हणजे 2.5 वर्षात, म्हणजे 3 वर्ष आहेत तुमच्याकडं. सो वेळ तुमच्याकडे 3 वर्षाचा आहे, गुणिले ते जे काय तास तुमच्याकडे आहेत, हे मी फार टेक्निकल पण बोलतो एका लेवलवरती. म्हणजे मला सांगायचं असं आहे की तुमच्याकडे किती वर्ष आणि त्या वर्षातला किती वेळ रफली त्याच्यात काय तुम्ही 100% ॲक्युरेटली सांगायला पाहिजे असं काय नाहीये, ते माहिती आहे तुम्हाला म्हणजे. मग आता मी काय करायला पाहिजे, तर तुम्ही प्री मेन्स इंटरव्ह्यू अशा भानगडीत न पडता काय करा तुम्ही, हे विषय मला कॉन्स्टिट्यूशन आहे, मला HISTORY आहे, मला जॉग्रफी आहे, मला सायन्स अँड टेक आहे, म्हणजे 6 विषय आहेत. फॉर एक्झाम्पल 6 विषय, 6 विषयाला मला एवढ्या एवढ्या गोष्टी वाचायच्या आहेत. तर यावर्षी काय करा तुम्ही त्यातले 2 विषय घ्या आणि स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच, आणि असं गृहीत धरा की तुम्हाला काही माहिती नाही त्यातलं, आणि मग ते वाचायला लागलात की मी जे मगाशी बोललो ते सगळं लागू होतं. कन्सेप्ट बघा, इन्फॉर्मेशन आयडेंटिफाय करून ठेवा आणि त्यातला अपडेट जे काय घडते एकदा तरी वाचून ठेवा. कारण तुम्हाला पुन्हा तुम्ही जेव्हा काय 18-19 साली परीक्षा देणार आहात तर तेव्हा पुन्हा फिरून ते सगळं बघावं लागेल. पण आत्ता त्यातला जो कन्सेप्च्युअल क्लॅरिटीचा पाया आहे तर तो पाया तुमचा प्रत्येक विषयातला तुर्तास तरी तुम्हाला भक्कम करता यायला पाहिजे. हा एक भाग झाला. दुसरा भाग तुम्ही करू शकता, एक वर्तमानपत्र इंग्लिशमधलं सुरू करा, एक्सप्रेस किंवा हिंदू कुठलंही करा, त्यातलं एक वर्तमानपत्र. तुम्ही वर्तमानपत्र वाचत असणार, वाचत नसाल तर वाचा म्हणजे, आणि यातलं कुठलं तरी एक वाचा तुर्तास. तुम्ही जास्त वाचत असाल तर नथिंग लाईक that, म्हणजे it is always welcome. मग एक रेग्युलरली वाचायचं म्हणजे काय करायचं, तर किमान त्यातल्या national international main news, editorial आणि काही लीड आर्टिकल्स असतात आणि त्या त्या पेपरमधल्या काही काही दिवसांच्या पुरवण्या, ओपन पेज आहे, इकॉनॉमी आहे, सायन्स अँड टेक आहे, अशा वेगवेगळ्या शीर्षकाखाली असतात, बुक रिव्ह्यू असतो, तर तो त्या त्या दिवसाची ती पुरवणी म्हणजे. तर तो पेपर जसं जसं तुम्हाला डिटेलमध्ये वाचता येईल, सुरुवातीला बातम्याच बघायला मिळते आणि एडिटोरियल, हळूहळू मग जरा तुम्हाला काय होईल की थोडा वेळ वाढवता येईल आणि मग तुमचा स्कोप एक्सपांड करता येईल. पण एकच पेपर तुर्तास बघा. मला त्यातनं काय हवं आहे तुमच्याकडनं की जेव्हा तुम्ही पेपर वाचायला लागता तर तुमचा जो अवेअरनेसचा काय स्कोप आहे, ती लेवल आहे, तर ती हळूहळू वाढायला लागते की अरे मला हे माहितीच नव्हतं पण आता माहिती झालं मला. आता लिमामध्ये काहीतरी परिषद आहे पॅरिसमध्ये म्हणजे, तर त्याच्या निमित्ताने आर्टिकल येईल एखादं, त्याच्या निमित्ताने एडिटोरियल येईल, तर तुम्हाला 4 प्रश्न पडतील आणि 4 गोष्टी माहिती होतील. असं ते तुम्हाला क्युम्युलेटिव्हली साठवावं लागेल आणि त्यातनं मग तुमच्या त्या ज्ञानाचा पाया विस्तारेल. त्यातनं तुम्हाला मी जे म्हणलं ना माइंड अप्लाय करण्याची सवय ती लागेल आणि ती जी एक ॲबिलिटी लागते, कपॅसिटी लागते सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनसाठीची, एक थोडंसं ब्रॉडर माइंड, सगळीकडे बघणं, सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेणं, क्युरियासिटी वगैरे वगैरे, तर हे डेव्हलप करायला तुमचं न्यूजपेपर यापैकीचं एक डेफिनेटली मदत करेल. ओके, सो आता दोन्ही कसे आहेत, पहिली त्यातल्या त्यात जरा कॉन्क्रीट आहे, म्हणजे मी म्हणलं की NCERT वाचा, पुस्तक वाचा आणि अजून काहीतरी वाचा, हे कॉन्क्रीट आहे. पण मी जे दुसरं वर्तमानपत्राचं सांगितलं तुम्हाला वाटेल की मग नोट्स कशाच्या काढू मी, त्याच्या भानगडीत पडू नका तुम्ही. म्हणजे कंटिन्युअसली वाचत राहा. 6 महिन्यानंतर तुम्हाला असं लक्षात येईल की अरे बरंचसं वर्तमानपत्र मला समजतंय, बऱ्याच घटना माझ्या परमनंट मेमरीमध्ये गेले, तर ती ओव्हर the period करण्याची ती काय आहे, बाब आहे. आणि तिसरी शेवटची गोष्ट, जे सगळे अंडर ग्रॅज्युएट आहेत, वाचा भरपूर. काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, म्हणजे ठरवायचं एका आठवड्यात 400 पानाचं पुस्तक वाचून काढणार, का नाही ठरवायचं आपण? आपल्या सिलेबसची 2 पुस्तकं वाचायला सांगितले तेवढीच वाचायला कोणी सांगितले तुम्हाला? भरपूर वाचा ना. म्हणजे हा, ज्याला आता परीक्षा द्यायची त्यांच्यासाठी हे नाहीये, म्हणजे 1 वर्षानंतर परीक्षा देण्यात द्यायच्या त्यांना आता स्पेस नाही, पण जे फर्स्ट इयर सेकंड इयरला आहे, 2 वर्ष त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी जरा आवाका आपल्या वाचनाचा वाढवायला काही हरकत नाही, जेणेकरून पुन्हा तुमचा जो पट आहे तर तो पट डेफिनेटली विस्तारेल. आणि शेवटी पुन्हा त्याच गोष्टीकडे मी, तुमचा कंटेंट हळूहळू वाढेल याची खबरदारी घ्या आणि लिहायला पण हळूहळू लागा. म्हणजे शिका मी असं म्हणणार नाही, म्हणजे पण ज्या पद्धतीने म्हणजे आपण आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये लिहित असतो पण त्याला किती वेटेज असतं आणि इथं कुठल्या प्रकारे लिहायचं असतं आणि इथं त्याला किती वेटेज आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे म्हणजे. ओके, सो इथं रायटिंग ॲबिलिटी फार महत्त्वाची आहे, एक्सप्रेशन फार महत्त्वाचं आहे, प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे, कारण माझा पेपर इतर 1000 विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये चेक केला जाणार आहे, तर त्या 1000पेक्षा माझं इफेक्टिव्ह, अट्रॅक्टिव्ह, प्रिसाईज, शार्प कसं असेल याचा मी विचार करणार आहे. सो ह्या 2 ॲबिलिटीवरती फोकस करा, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आणि हे बऱ्याच लोकांना लागू आहे, कळणार नाही तुम्हाला पाहिजे. सो मी तुम्हाला सजेस्ट काय करेन, मागच्या ज्या काही प्रश्नपत्रिका तुम्ही दिलेल्या आहेत घेऊन बसा, तुम्हाला बरोबर आलेल्या प्रश्न माहिती आहेत, पण ज्याचं उत्तर चुकलेलं आहे ते का चुकलेलं आहे, तुमच्या अभ्यासाच्या कक्षेतच ते आलं नाही का, काय झालं त्याच्याबद्दल, कशामुळे नाही आली ना ती प्रश्न, हे तुम्ही इव्हॅल्युएट केले का? ह्याला म्हणतात बीट बीटचा विचार करणं, प्रश्ना प्रश्नाचा विचार करणं, आणि ह्यालाच मी म्हणतो इव्हॅल्युएशन, आणि क्रिटिकली करायचे ते म्हणजे.
आणि त्याचं तुम्हाला डेफिनेटली उत्तर मिळेल. म्हणजे कारण ते उत्तर मिळाल्याशिवाय मी काहीही सांगू शकणार नाही तुम्हाला, कारण मी तेच रेफरन्सेस सगळ्यांना सांगतो, तीच स्ट्रॅटेजी सगळ्यांना सांगतो. फरक कुठं पडतो ते तुम्ही प्रत्यक्षात उतरवता का नाही याच्यामध्ये. म्हणजे प्रिलिम्समध्ये दुसरी एक गोष्ट असू शकते, ते तुम्हीच मला सांगू शकाल, म्हणजे की त्या 2 तासामध्ये तुम्ही काय करता हे फार महत्वाचं असतं. अनेक विद्यार्थी असतात, प्रचंड अभ्यास असतो, पण अँझायटी असते की काय होतं, येतो का नाही. आणि प्रिलिम्स ही अशी गोष्ट आहे की जोपर्यंत तुम्ही सायकोलॉजिकली काय स्थिर असत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचं योग्य उत्तर जे आहे ते उत्तर आठवत नाही तुम्हाला, मग तुम्ही तिथे गडबड करता. सो काय प्रॉब्लेम काय, म्हणजे त्या 2 तासामध्ये गडबड होतीये का आधी अभ्यासाच्या प्रक्रियेमध्येच गडबड होतीये, हे तुम्हालाच शोधावं लागेल आधी. त्याच्यातच उत्तर दिले, कुणीही तुम्हाला तिसरा सांगणार नाही. तुम्ही आधी बघा, त्याचा विचार करा, तुम्ही त्याच्यावर विचार करून काही जर मुद्दे काढले मग तुम्ही फॅकल्टीशी बोला, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला ते गाईड करतील, don't worry about. पण प्रिलिम्सला मी जे म्हणत होतो ना तुम्हाला की कन्सेप्च्युअल प्रश्न चुकतात का, इन्फॉर्मेटिव्ह प्रश्न चुकतात का, करंटचे प्रश्न चुकतात का, असा प्रश्न विचारल्यासारखा आहे तो, बरोबर आहे की नाही? मग ते शोधायला पाहिजे आपण. म्हणजे
सर, स्पर्धा परीक्षेमध्ये नेहमी उपयोजनात्मक प्रश्न विचारले जातात.
हां, हो,
मग त्यामुळे काय होतं की ते सगळा पेपर सोडवला जात नाही सर आणि वेळ कमी पडतो आम्हाला त्या म्हणजे प्रश्नांचं स्वरूप समजण्यासाठी. तर मग अशा वेळेस ते स्वरूप समजण्यासाठी म्हणजे त्या प्रश्नाकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे?
आता हे आपल्याला परीक्षेत करायची वेळ येऊ नये शक्यतो, म्हणजे परीक्षेतच कळलं आपल्याला. म्हणून मी जे वारंवार म्हणतो ना मी तुम्हाला की जसं तुम्ही म्हणालात की प्रश्न बदललेले आहेत, म्हणजे उपयोजनात्मक होते त्याचं स्वरूप, तर मग ते कसं कळलं आपल्याला, तर मागच्या प्रश्नपत्रिका बघितल्यात आपण म्हणजे. ओके, मग तो उपयोजनात्मक प्रश्न कशावरती आहे, पॉलिटीवरती आहे, इकॉनॉमीवरती आहे, कशावरती आहे तो, काय योजनेवरती विचारलेला आहे तो म्हणजे. सो त्याच्याकडे कशा पद्धतीने बघावं, म्हणजे मी एवढंच सांगेन किंवा उपयोजनात्मक प्रश्न प्रत्येक विषयावरती येत आहेत आणि मला त्या विषयाची तयारी करत असताना असे बरेच प्रश्न येऊ शकतात याचा अंदाज बांधावा लागेल आणि तशा प्रकारच्या सराव प्रश्नांचा मला सराव करावा लागेल. म्हणजे थोडक्यात मला तयारी करावी लागेल त्याची, म्हणजे मला हे गृहीत धरावं लागेल की प्रश्नांचं स्वरूप बदलतंय, अप्लाइड प्रश्न येत आहेत किंवा वन लाईनर येण्याचा आता बंद झालेला आहे जवळपास, एका वाक्यातले प्रश्न तुम्हाला विचारतच नाहीत. म्हणजे भली मोठी 3-4 विधानं करतात, पुन्हा खाली रोमन अंकामध्ये देतात आणि मग पुन्हा ABCD वगैरे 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 असं असतं. सो त्याच्यामध्ये प्रत्येक मायन्यूट डिटेल माहिती असायला पाहिजे, त्याचं करंट डायमेन्शन माहिती असायला पाहिजे, ओके, त्याचा अलीकडे काय झालेलं आहे ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यामुळे त्याची प्रत्येक फॅक्ट तुम्हाला आयडेंटिफाय करून लक्षात ठेवावी लागेल, तरच तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सोडवता येतील. म्हणजे सो तयारी त्या प्रकारची बनवा, एवढंच मी आता तुर्तास सांगू शकतो. म्हणजे तयारीचा व्यापच तसा तुम्हाला करावा लागेल. म्हणजे नाहीतर अदरवाईज असे बरेच प्रश्न असू शकतात त्या 100मध्ये, म्हणजे 10-15 प्रश्न असे असतात की जे आपल्याला परीक्षा हॉलमध्येच कळतात हे अशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत. ते येऊ द्या ना, म्हणजे ते कुणाला सोडवता येत नाहीत म्हणजे. पण तुम्ही केलेल्या पुस्तकातनं, तुम्ही जो काही अभ्यास केलेला आहे, जे रिवाईज केलेलं आहे, प्रॅक्टिस केलेली आहे, त्याच्यावर जे प्रश्न विचारले त्यातले 99% प्रश्नांची उत्तर तुमची बरोबर यायला पाहिजे. आता मला एकच मिनिटं. आम्ही 3 वर्षापासून पोलीस दलात काम करतो, पण रोजच्या धकाधकीच्या ड्युटीतनं MPSC UPSCचा अभ्यास कसा करावा, म्हणजे आता हे खरं तर अवघड आहे. मी पुन्हा तुम्हाला तेच सांगेन की तुम्हाला ड्युटी सांभाळत सांभाळत किती वेळ मिळतो हा पहिला प्रश्न आहे म्हणजे. आणि तो जो काही जेवढा वेळ मिळतो तो तुम्ही मग तुम्हाला बाकी सगळं माहिती आहे, तर त्या वेळेमध्ये एक एक विषय घेऊन तुम्ही ते कंटिन्युअसली करायला पाहिजे. कारण वेळ कमी मिळतोय म्हणल्यावरती तुम्हाला इतर विद्यार्थ्यांना जेवढा वेळ देता येईल प्रत्येक विषयाला स्वस्थपणे, तसं काय तुम्हाला होणार नाही म्हणजे. सो जेवढा काय वेळ मिळतो तेवढा तुम्ही व्यवस्थितरित्या वापरा, एवढं तरी मी जनरली सांगू शकतो. 1, 2, ज्यांना कमी वेळ असतो ना तर त्यांचा 1 तासाचा वेळ 2 तासाचा होतो, खरं तर 2 तासाचा 4 तासाचा होतो. ती इंटेन्सिटी वाढते ना, कारण त्यांना माहिती असते की मला 10 तास नाहीये, माझ्याकडे 2च तास आहे. सो त्याची इंटेन्सिटी तुमची डेफिनेटली वाढेल म्हणजे. पण जो काय वेळ तुमच्याकडे आहे तो आधी काढा आणि मग त्याच्यात अमुक विषय, तमुक विषय, तमुक विषय असं तुम्हाला प्लॅनिंग त्याच्यामध्ये करावं लागेल म्हणजे. कारण त्यात कॉन्क्रीट फार काही सांगता येणार नाही म्हणजे, कारण हे मला माहिती आहे की तुम्हाला त्यात वेळ फारसा मिळत नाही, पण 2 तास तरी मिळतात का? किंवा मी सल्ला काय देऊ शकेन, समजा तुम्ही ड्युटीवर आहात, आणि हे सांगणं किती चुकीचं आहे ना, म्हणजे ते समजा ड्युटीवर असताना, आता माहिती नाही ना कुठल्या प्रकारची ड्युटी आहे, समजा ड्युटीवर असताना तुम्हाला काही थोडासा वेळ मिळतोय मध्ये म्हणजे, तर त्या काळात मग पेपर वाचू शकता तुम्ही म्हणजे. पण हे सगळ्यांनाच मिळेल असं नाहीये. तुम्ही जर कुठेतरी तैनात केलेला आहात तर तिथं तुम्हाला वेळ मिळण्याची अजिबातच शक्यता नाहीये. सो वेळ किती मिळतोय, सुट्टी तर नसतेच जवळपास म्हणजे. सो जो वेळ मिळतोय तुम्हाला काय तास 2 तासाचा, तर तोच सत्कारणी लावणं एवढंच त्याच्यावरती उत्तर आहे म्हणजे. बाकी कॉन्क्रीट त्याच्यात काही सांगू शकणार नाही आपण. हां
सर, माझा प्रश्न स्पर्धा परीक्षांबद्दल जो नवीन बदल होत आहेत त्याच्याबद्दल आहे.
हां.
UPSCने जे CSAT qualifying केलं आहे तो एक प्रश्न, आणि आत्ता एक MPSCचं नोटिफिकेशन आलं आहे की लँग्वेजेसचे जे पेपर आहेत ते ऑब्जेक्टिव्ह करण्यात आले आहेत, तर त्या संदर्भामध्ये आपली स्ट्रॅटजी वगैरे कशी असली पाहिजे त्या संदर्भात थोडंसं बोला.
CSATला जे आलेले आहे आता क्वालिफाईंग पेपर केलेले आहे, त्यामुळं ज्यांना जास्त मार्क मिळण्याची शक्यता होती त्यांच्यासाठी एका अर्थाने नुकसान आहे ते, म्हणजे त्यांनी एक एज गमावलेली आहे. आणि ज्यांना भीती होती त्यांच्यासाठी तो एक सुटकेचा निश्वास सोडायला काही हरकत नाही म्हणजे. सो मी असं म्हणेन की तुम्हाला 66 मार्क मिळवायचे आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला आता बॅकग्राऊंड असणाऱ्यांना कमी वेळ द्यावा लागेल, म्हणजे न्यूमरसी येतं, जनरल मेंटल ॲबिलिटीची बॅकग्राऊंड आहे, पण ज्यांना बॅकग्राऊंड नाही आहे त्या विद्यार्थ्यांना सुरुवातीला तरी त्यातले सगळे एक्झरसाइजेस होईपर्यंत का 2.5-3 तास जो रोज काय वेळ द्यावा लागतो तेवढा वेळ तुम्ही द्यायचा आहे. म्हणजे फक्त एक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला 200 पैकी जास्तीत जास्त गुण मिळवणारी स्ट्रॅटेजी अजिबात आवश्यक नाही. 66 ते 100 तुम्ही टार्गेट ठेवू शकता. एकदम काठावरचं कसं ठेवायचं ना, म्हणजे मला किमान 200 पैकी 100 मार्क मिळाले पाहिजेत एवढ्यापुरतं तुम्ही त्या विषयाकडे बघा. 1, 2, याचा अर्थ GS कडे तुम्हाला खूप लक्ष द्यावं लागेल, कारण सगळे लक्ष देतील आणि तुमचा जो निकाल ठरेल प्रिलिम्सचा तो GS वरनच ठरेल. म्हणजे कारण तुम्ही CSAT मध्ये क्वालिफाय झाला की विसरायचं, मग त्या 200 पैकी किती मार्क मिळाले. सो मी एवढं सांगेन की GS अतिशय स्ट्रॉंग करा. आणि GS strong करा म्हणजे काय, तर अलीकडचे 3-4 वर्षाचे पेपर, त्याच्या आधीचे 7-8 वर्षाचे जुन्या पॅटर्नचे पेपर सगळे घेऊन बसायचं आणि किती कठीणात कठीण GSचा पेपर निघू शकतो ह्याचा अंदाज घ्यायचा आणि त्यातली प्रत्येक गोष्ट बाजूला काढून त्याच्यावरती नजर ठेवायची. हे तुर्तास म्हणजे थोडक्यात CSATला पूर्वी जो वेळ द्यावा लागायचा, जेवढे कष्ट घ्यावे लागायचे तेवढी आता घ्यायची गरज नाही, पण ते सगळे कष्ट आणि एनर्जी तुम्हाला GS मध्ये इन्व्हेस्ट करावी लागेल, कारण तो पेपर आता महत्वाचा आहे. MPSC मध्ये जर आयोगानं ते केलं तर पुन्हा त्यांनी काय म्हणले की तोही एका अर्थाने काय होणार आहे, ऑब्जेक्टिव्ह होणार आहे आणि क्वालिफाय होणार आहे. तर क्वालिफाय होण्यासाठी जेवढं तुम्हाला लागतंय तेवढंच तुम्ही बघायचं त्याच्यामध्ये. म्हणजे सो वेळेला महत्व द्या तुम्ही. म्हणजे मी जर तास किंवा 2 तास वेळ म्हणजे एका पेपरला, म्हणजे याला तास आणि त्याला तास, त्या दोन्ही विषयाला तास तास वेळ दिला तर माझ्या मते त्यातलं जेवढे क्वालिफाईंग मार्क आहेत तेवढे तुम्ही मिळवू शकता. म्हणजे सो मी असं म्हणेन की तिकडचा वेळ पूर्वी जो द्यावा लागायचा तो थोडासा कमी करावा लागेल आणि तो मिळणारा वेळ तुम्हाला GS मध्ये वापरावा लागेल. म्हणजे आता काय होईल, इंग्लिश मराठी एका अर्थाने विसरायचं, एका अर्थाने म्हणजे शब्दशः घेऊ नका, ठरणार कशावरती, 600 मार्कांवरती, GSच्या 600 मार्कांवरती. मग त्याच्यावरती तुम्हाला तुटून पडावं लागेल. मग तिथं पुन्हा जसं मी त्यांना प्रिलिमचं उत्तर देताना सांगितलं, बीट बीटचा विचार करावा लागेल आणि हे सराव चाचण्यातनं तुम्हाला इम्प्रूव्ह करता येतं. म्हणजे की मी आता 40% गेलोय, 50% गेलोय, 60% गेलोय, 70% गेलोय, 90% गेलोय, म्हणजे जी माहिती मला आहे, मी वाचलेली आहे, त्याच्यावर आधारित जर प्रश्न असेल तर मला त्याचं उत्तर बरोबर देताच यायला पाहिजे. त्याच्यावर विचारलेल्या 100% प्रश्नांची उत्तर देता यायला पाहिजे असं स्वतःला सांगायचं. म्हणजे बघतो, वाचतो घरी जाऊन मग मी बरोबर सोडतो असं अजिबात नाही. हा, जी इन्फॉर्मेशन माहितीच नव्हती, नवीनच काहीतरी आलेलं आहे, त्याच्यावर विचारलेला प्रश्न तुम्हाला बरोबर सोडता यावा असं मी म्हणणार नाही. म्हणजे okay, so concentrate on GS, म्हणजे एवढंच मी सांगेन त्या बाबतीत.
सर, थोडा वेगळा प्रश्न आहे सर.
हां,
NDA आणि CDS exam दिल्यानंतर UPSCचा नंबर ऑफ अटेम्प्ट कमी होतो का?
नाही नाही, असं काही होत नाही, म्हणजे ॲब्सोल्युटली नाही. कारण UPSC असं कधीच कुणाला केलेलं नाही आहे. म्हणजे कारण ही जी परीक्षा आहे ना, जरी UPSC घेत असली तर ही सिव्हिल सर्व्हिसेस आहे, NDA आणि CDS वेगळा आहे. म्हणजे सो काळजी करू नका त्याची.
हां,
क्वेश्चन होता की जर आपलं जे डिग्री जी म्हणजे मीडियम आहे, जर इंग्लिश मिडियम असेल तर आपल्याला UPSC साठी पण इंग्लिश मिडियम कंपल्सरी का आपण मराठीमधलं पण?
ते गेले, ते बदलले, म्हणजे तसा प्रयत्न केला UPSC, पण तसं काही नाही आहे, तुम्ही कुठल्याही माध्यमातून देऊ शकता, म्हणजे don't वरी. हां, त्याच्यात पुढं काय बदल होईल मला माहीत नाही. एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये की जे आत्ता 12वी झालेले विद्यार्थी आहेत म्हणजे ओके, ज्यांना म्हणजे 3 वर्ष आहेत अवधी, 3 वर्षानंतर तुम्ही विचार करताय, तर अशा विद्यार्थ्यांनी नंबर ऑफ अटेम्प्ट्स, मीडियम आणि ऑप्शनल याच्यावर जास्त एनर्जी घालू नका म्हणजे, आणि त्याच्यात काही बदल होऊ शकतात. म्हणजे आत्ता जो GS नावाचा UPSC MPSCचा आत्मा आहे, पुन्हा पुन्हा तेच विषय सांगतो मी, म्हणजे IR आहे, पॉलिटी आहे, जॉग्रफी आहे, HISTORY आहे, इकॉनॉमी आहे, सायन्स अँड टेक आहे. Concentrate on these subjects, म्हणजे हेच विषय जास्त महत्त्वाचे आणि त्याच्यात तुम्ही जास्त एनर्जी घाला. हां,
सर, मराठी माध्यमातून UPSC मेनची तयारी करत असताना प्रभावी लेखनशैलीसाठी सामान्य अध्ययन GSसाठी कोणत्या मूल्याचा वापर करावा प्रभावी लेखनशैलीसाठी?
चांगलं वाचा, चांगलं वाचा, दर्जेदार वाचा.
आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की जास्तीत जास्त आजचा UPSCचा कल, विद्यार्थ्यांचा कल हा इंग्रजी माध्यमाकडे जास्त आहे तर मराठी कमी, तर यामध्ये काही मार्कावर फरक पडतो का?
नाही, मार्कांवर फरक पडत नाही. इंग्लिशचा निकाल चांगला दिसतो तुलनेने, याचं कारणच असं आहे की ते विद्यार्थी इंग्लिश माध्यमातून शिकलेले असतात, त्यामुळे त्यांना आता तुम्ही तुलना करा, मराठी माध्यमातून शिकलेल्या विद्यार्थ्याला NCERT वाचायला लागणारा वेळ आणि इंग्लिश माध्यमातून शिकलेल्या विद्यार्थ्याला NCERT वाचायला लागणारा वेळ, प्रचंड फरक पडतो. Okay, number 1. Number 2, express Hindu वाचा असं मी सांगतो, मराठी माध्यम इंग्लिश माध्यम. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्याला एक्सप्रेस वाचायची सवय लावायला 6 महिने जावे लागतात. इंग्लिश माध्यमातला विद्यार्थी पहिल्या दिवसापासून करतो ते सगळं. सो हा डिफरन्स आहे त्यातला म्हणजे. ओके, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा की त्याच्यात UPSC स्वतः काही दुजाभाव करत नाही, म्हणजे वेळेच्या भाषेमध्ये अंतर पडतं. दुसरी गोष्ट, तुम्ही जे रेफरन्सेस वापरता इंग्रजीमध्ये तुम्हाला विपुल दर्जेदार रेफरन्सेस उपलब्ध आहेत, तितके डेफिनेटली मराठीमध्ये नाही आहेत. ओके, पण तुम्हाला इंग्रजीची अडचण आहे, तुम्ही मराठीत लिहू शकता, पण मग फक्त मराठी पुस्तकापर्यंत स्वतःला मर्यादित करू नका. जरी कम्पॅरेटिव्हली दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं मराठीमध्ये येत आहेत, तरी देखील मी काय सांगतो, काही पुस्तकं इंग्लिशमध्ये वाचायची तयारी ठेवायची. म्हणजे थोडक्यात काय की जे मराठीमध्ये चांगलं अवेलेबल आहे ते तर वाचावंच लागेल, पण जर मला वेळ पडली आणि मला सांगितलं की अमुक अमुक एक इंग्लिशमधला रेफरन्स या या विषयासाठी वाचायचं, तर तेही करायचंच. म्हणजे मग काय होईल की तुमचा त्यांचा इंग्लिशचा दर्जा, कंटेंटचा दर्जा आणि तुमचा मराठीमधल्या कंटेंटचा दर्जा ह्याच्यामध्ये फारशी तफावत राहणार नाही. एक, दोन, म्हणजे हे मी दुसऱ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर दिलं. म्हणजे तुम्ही पहिला प्रश्न काय विचारला तो विसरलोच मी, म्हणजे सॉरी, काय विचारला होता पहिला प्रश्न?
मराठी माध्यमातून UPSC करत असताना सामान्य अध्ययनासाठी जास्तीत जास्त प्रभावी लेखनशैली.
हा ओके, लेखनशैली, सॉरी लक्षात आलं, मी विसरलो, सॉरी. आता मला सांगा, लेखनशैली नावाची गोष्ट ही एका दिवसात कुठलं तरी एक पुस्तक वाचून प्राप्त करता येत नाही. दोन गोष्टी इसेन्शियल आहेत. एक, चांगलं वाचायचं आणि चांगलं भरपूर वाचायचं. आता तुम्हाला मराठीत चांगलं भरपूर सांगा मला, म्हणजे बरोबर आहे, त्याची यादी तुम्हाला मिळेल. म्हणजे आता आम्हीच एक परिवर्तनाचा वाटसरू नावाचा पाक्षिक काढतो, तुम्ही त्यातलं मराठी वाचा आणि तुम्हाला लक्षात येईल की तशा प्रकारची पण मराठी असते. म्हणजे समाजशास्त्रातल्या चर्चा, राज्यशास्त्रातल्या चर्चा, प्रशासनातल्या चर्चा, त्याची एक परिभाषा आहे प्रत्येक विषयाची. तर ती परिभाषा त्या वाटसरूमधल्या डिबेटमध्ये बऱ्यापैकी येते, तर ती तुम्ही बघा म्हणजे. सो आणि अशी अनेक पुस्तकं आहेत. म्हणजे आता समजा रामचंद्र गुहांचं पुस्तक आहे, गांधीनंतरचा भारत मराठीत आलेला आहे, वाचायला काय हरकत नाही म्हणजे. सो ते शारदा चाटेंनी केलेले, असे काही चांगल्या लेखकांनी केलेले अनुवाद, लेखक लेखिकेने केलेले अनुवाद मुद्दाम म्हणून तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही भाषा आपल्याला अवगत करायचा, नंबर एक. आणि नंबर दोन, दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे त्या बाबतीमधले, म्हणजे जसं मी चांगलं भरपूर वाचा असं सांगतो, तर दुसरी गोष्ट काय की रोजच्या रोज लिखाणाचा सराव करा, कारण शेवटी तुम्हाला लिखाणाची शैली विकसित करायची आहे. तुम्ही चांगलं नाही वाचलं तर चांगलं लिहू शकणार नाही, आणि चांगलं वाचूनही काही उपयोग नाही जर तुम्ही चांगलं वाचून लिहिणार नसाल तर. सो लिखाण पण सतत करायचं. मग काय त्याच्यावरती आहे की समजा एक भला मोठा लेख आलेला आहे कुठल्या तरी वर्तमानपत्रामध्ये, समजा मराठी वर्तमानपत्रामध्ये, तर तुम्ही व्यवस्थित वाचा. कंटेंटच्या अनुषंगाने वाचतो आपण, पण भाषेच्या अनुषंगाने वाचतो का आपण? किती वेळा वाचतो? तर भाषेच्या अनुषंगाने पण पुस्तक वाचणं, वर्तमानपत्रातला लेख वाचणं, साप्ताहिकातला लेख वाचणं हेही शिकायचं. म्हणजे कारण मला नुसता आशय जाणून घ्यायचा नाहीये, तर मला भाषा पण अवगत करायची आहे, मग माझं लक्ष असलं पाहिजे. तुम्ही करत पण असाल कदाचित की अमुक अमुक पॅराग्राफ खूप चांगला लिहिलेला आहे, तो जशास तसा लिहून काढूयात आपण, असं पण करायला सुरुवातीला काय हरकत नाही. सुरुवातीला आपण अनुकरण करू भरपूर, 70% 80% अनुकरण करू, पण नंतर नंतर काय होईल की तशा वाक्यांची सवय होईल, ते वाक्य तुमच्या हाताखालनं जाईल आणि मग तुमच्या हाताला आणि तुमच्या मनाला त्याची सवय होईल. सराव, लिखाणाचा सराव करा, एवढाच भाग आहे त्याच्यामध्ये. मला वाटतं की आपण थांबूयात म्हणजे. Okay, thank you.